नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हा बदलीची एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत व यवतमाळ, सोलापूर, जालना समृद्धी महामार्ग, परतूर, औरंगाबाद, संभाजीनगर, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ज्या उमेदवारांनी बदलीसाठी अर्ज केले होते व ज्या उमेदवारांची बदली बाकी आहे व ज्या उमेदवारांची बदली झालेली आहे अशा उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्याबद्दल आपण पुरेपूर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता जिल्हा बदली विनंती बदली यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. एक ते एकतीसपर्यंतच्या उमेदवारांची मित्रांनो इथे त्यांच्या जिल्ह्यामध्ये बदली त्यांना देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता या उमेदवारांच्या मित्रांनो नवीन जे लोकेशन आहे जिथे बदली झालेली आहे, तुम्ही बघू शकता औरंगाबाद या ठिकाणी बदली करण्यात आलेली आहे. हे मित्रांनो औरंगाबाद, चंद्रपूर, जालना तुम्ही त्यात बघू शकता. सर्व उमेदवारांचे यामध्ये जे नावे आहेत ज्यांनी एच आर एम एसवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले होते त्यांचे M S F I डीसुद्धा इथे देण्यात आलेली आहे. व तुम्ही समोर बघू शकता यामध्ये मित्रांनो नागपूर, सोलापूर, नाशिक आणि चंद्रपूर अशा गावांचे मित्रांनो याच्यात नावे आहे. व पुणे, पुण्यामध्ये सुद्धा काही उमेदवारांची बदली मित्रांनो देण्यात आलेली आहे. व मित्रांनो ही यादीसुद्धा तुम्ही बघू शकता. नंबर एकला मित्रांनो औरंगाबाद व दोन नंबरला सुद्धा औरंगाबाद व मित्रांनो खाली तुम्ही बघू शकता चार नंबरला जळगाव, त्याच्या खाली मित्रांनो पाच नंबरला कोल्हापूर, कोल्हापूर अशा मित्रांनो ठिकाणी बदली देण्यात आलेली आहे. कोल्हापूर एअरपोर्ट व एम I D C या ठिकाणी काही उमेदवारांची बदली मित्रांनो ही झालेली आहे. तर समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, असे मित्रांनो प्रत्येक जिल्ह्याचे बदली केव्हा मिळते तर बघा मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये जे मित्रांनो जागा खाली असतात म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये रिक्रूट मित्रांनो तिथे लागतात त्या जिल्ह्याचा मित्रांनो एक गुगल फॉर्म येतो. त्या गुगल फॉर्मवर आपण ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो एक अर्ज करावा लागतो व त्यांचा एक व्हॉट्सअप नंबर असतो, त्यावर तुम्ही बदलीसाठी इच्छुक आहात की नाही त्यावर मित्रांनो तो अर्ज पाठवावा लागतो. तेव्हा मित्रांनो तुमच्या या लिस्टमध्ये बदलीसाठी नाव येते व त्याआधी मित्रांनो तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमची M S F I D आल्यानंतर तुम्हाला एच आर एम एसवर ज्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचे जे तीन प्रकारचे तीन जिल्हे तुम्ही टाकलेले असतात त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो पहिले प्रोत्साहन दिले जाते व जे जुने उमेदवार आहे, ज्यांनी आधी ऑनलाईन पद्धतीने एच आर एम एसवर अर्ज केलेला असतो, त्यांना मित्रांनो आधी प्राधान्य दिल्या जातं. बघा मित्रांनो, सिनियरिटीनुसार तुमची बदली ही होत राहते. तर बघा मित्रांनो, कुठल्याही जिल्ह्याची जिल्हा बदलीचा गुगल फॉर्म व एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट आल्यास आम्ही या आमच्या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि एम एस एफबद्दल कुठली अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.